नमस्कार मित्रांनो, आपण आता चाललोय अ, गोदावरीचं उगमस्थान गो अ, त्र्यंबकेश्वर आणि तिथेच बाजूला ब्रह्मगिरी पर्वत आणि तिथेच बाजूला आपण अ, दुर्ग भंडार किल्ला बघत आहोत. हे तुम्हाला समोर दिसत असेल बघा, तो दिसतोय तो दुर्ग भंडार किल्ला. एक अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण त्या किल्ल्यावरती पोहोचू. काय करा रे.
हाय.
जय शिवराय मित्रांनो, आपण आज आलोय नाशिक येथे अ, त्र्यंबकेश्वर येथे. आपण अ, समोर जर बघितलं तर भगवान शंकराने इथं जटा आपटलेली आहे, अशी माहिती आपल्याला इथलं स्थानिक अ, लोकांकडनं मिळालेली आहे. आपण ती नंतर न वरून बघणारच आहोत. वरती जर तुम्ही हा जर बघितला इकडे या अ, उजव्या बाजूला हा दुर्ग भंडार किल्ला दिसतोय तुम्हाला. आणि त्याच्या थोडंसं बाजूला जर बघितलं तर जी गोदावरी नदी आहे महाराष्ट्रातील अ, सर्वात लांब नदी, जिने महाराष्ट्रातील अ, सर्वात जास्त क्षेत्र हे व्यापलेले आहे, त्या गोदावरी नदी नदीचा उगम आपल्याला वरती अ, गडावरती बघायचं आहे. आणि जर कोणी जर अ, त्र्यंबकेश्वरला जर आलंच तर इथं अ, पालखीचं साधन आहे.
पालखीचं साधन.
काय ना तुमचं? अमर भाऊ म्हणून आहे. अत्यल्प कमी दरामध्ये ते आपल्याला अ, पालखीचं पालखीमधून वरती गडावर पोहोचू शकता. जर कोणी आलाच तर अमर भाऊची संपर्क साधायचा आणि त्यांचा नंबर आपण खाली टाकून देऊ. तुम्ही
हॅलो.
तू सोडित नव्हता का? ते सोडित नव्हतं, हिसकून घेतलं.
बोलू का?
बोला.
गडावर चालत आल्यानंतर मध्यभागी आपण बघितलं की इथं अ, मुख्य जनावरांचं म्हणजे अ, माकडांचा खूप मोठ्या प्रमाणे वावर आहे. आणि आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. गडावरती अ, चालत आल्यानंतर जर मध्यभागी आपण जर बघितलं इतर एक सुंदरशी अशी अ, श्री साईबाबांची मूर्ती आहे. आणि मूर्ती जर बघितलं तर माणसाचं मन हे प्रसन्न होतंय. तरी जर आपण गडावर आलात आलात तर आवर्जून आपण मूर्तीला भेट द्याल.
हाँ, आ जाओ, इधर आ जाओ।
गडावरती आल्यानंतर ना वरती आपण जर बघितलं, वरती ब्रह्मगिरी पर्वत आहे. वरती भगवान विष्णूंना अं, वरती जटा पटलेला आहे आणि तिथनं गोदावरीचा उगम झाला आणि गोदावरी इथनं समोर वा- वा- वाहते बघा, आपण इथं बघू शकता.
जन्मस्थान है गोदावरी का. गंगा का द्वार है. हाथ दोनों पहला हाथ साफ
आपण गंगा नदीचा, गोदावरीचा आपण इथं उगम बघितलाय आणि तो उगम इथनं नदी उगम पाहिल्यानंतर ती अं, गोदावरी नदी खाली बघा, खाली त्र्यंबकेश्वरला जाते बघा. तुम्हाला इथनं ते अं, कुंड दिसतंय बघा खाली. आपण ते कुंड बघितलं खाली. दर अं, दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा नाशिक येथे होत असतो. आपण बघू शकता की दोन हजार सत्तावीसला जो कुंभमेळा भरणार आहे तो समोर याच जागेवरती भरणार आहे. समोर जे बघू शकता आपण ती जागा. आणि सर्व अ, भक्तांना विनंती की दोन हजार सत्तावीसला होणारा कुंभमेळा याच्या सर्व भक्तांनी अ, सर्वांनी उपस्थित राहावं हीच अपेक्षा.